नमस्कार, आज की नाही आपण गणपती बाप्पाला आवडणारे दोन प्रकारचे मोदक बघणार आहोत. सर्वात आधी आपण उकडीचा मोदक बनवणार आहोत, त्यानंतर तळणीचे मोदक बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. सर्वात आधी की नाही आपण उकडीच्या मोदकाचं सारण बनवून घेऊयात. इथे बघा, एक वाटी ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. खोबरं मी बारीक कट करून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी गूळ घेतला आहे. थोडीशी खसखस आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये एक चमचा खसखस घेतलेली आहे मी, ती घालून घ्यायची आहे. खसखस तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायची बघा अशी. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्सही मी बारीक करून घातलेले आहेत बघा इथे थोडेसे जाडसर असे. तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि खसखस भाजून घ्यायचे आहेत. आता की नाही इथे बघा, ओलं खोबऱ्याचा जो चव होता की नाही तो मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे ओलं खोबरं असल्यामुळे की नाही आपल्याला तीन ते चार मिनटं हे परतून घ्यायचं आहे. आणि खोबरं ज्यावेळेस आपण परतून घेतो ना त्यावेळेस गॅस बारीक किंवा मीडियमच ठेवायचा आहे, फुल गॅस करायचा नाही आहे. थोडासा ओलसरपणा कमी होईपर्यंत आपल्याला हे खोबरं तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. इथे बघा, अगदी सोप्या पद्धतीने ukdiche Modak कसे बनवायचे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता की नाही यामध्ये गूळ घालायचा आहे. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे मी, बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ घेताना नेहमी चिरून घ्यायचं. तुम्ही जर थोडंसं जास्त गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण थोडंसं तुम्ही जास्त वापरू शकता इथे. आता की नाही आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे गूळ वितळेपर्यंत की नाही आपल्याला हे सारण मिक्स करत राहायचं आहे. एक दहा मिनटामध्ये की नाही आपलं हे मोदकाचं सारण तयार होतं बघा. तुम्ही इथं फुल गॅस केला तरी चालेल, पण फुल गॅस केला ना कंटिन्यू आपल्याला हात चालवावा लागतो, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे सारण करून घ्यायचं आहे. इथं पूर्णपणे बघा गूळ वितरलेला आहे. हे सारण जे आहे ना थोडंसं पातळ आहे, तर याला की नाही पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. आता इथे बघा याला मिक्स करत राहायचं आहे पूर्ण कोरडं होईपर्यंत. आता की नाही यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि थोडं जायफळ घातलेलं आहे मी. आपलं हे मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून देते आणि हे सारण जे आहे ना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण मोदक बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही विकतचंही पीठ वापरू शकता, तांदळाचं पीठ विकतही मिळतं. इथे मी घरातले जे तांदूळ मी रोजच्या वापरात वापरते ना तर ते तांदूळ मी दळून आणलेले आहेत. आता की नाही इथे दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालत आहे मी.
तुम्ही हे रेशनच्या तांदळाचेही मोदक बनवू शकता. फक्त तांदूळ ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे, सुकवून त्याला की नाही दळून आणायचं. आता इथे बघा, दीड वाटी पाणी घेतलेलं आहे मी. पाणी गरम करायचं आहे आपल्याला आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे ना त्या वाटीने पाणी आणि दूध मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं एक चमचा तूप घातलेला आहे मी. दीड वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध हे आपल्याला मिक्स करून याला की नाही पूर्ण उकळी काढून घ्यायची आहे. बघा अशी पूर्ण पाण्याला उकळी आणायची आहे. आता हे गरम गरम जे पाणी आहे ना ते आता पिठामध्ये सर्व पाणी मी घालून घेणार आहे. हे जे प्रमाण मी दिलेलं आहे ना अगदी परफेक्ट आहे. दोन वाटी पीठ असेल तर तुम्ही दीड वाटी पाणी आणि अर्धी वाटी दुधाचा वापर करू शकता किंवा तुम्ही एक वाटी पाणी आणि एक वाटी दुधाचाही वापर करू शकता इथे. आता की नाही याला मिक्स करून घेते मी. गाठी बिलकुल नाहीत होऊ द्यायच्या. उकड न काढता आज की नाही आपण ukdiche Modak बनवणार आहोत. आता हे मी एक पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे. पंधरा मिनटं झालेले आहेत, आपलं पीठ छान वाफललेलं आहे बघा. उकड न काढता आज आपण ukdiche Modak बनवणार आहोत. पीठ आणखी गरम आहे, बघू शकता तुम्ही, पण आता हे गरम गरमच आपल्याला मळून घ्यायचं आहे. उकड न काढता की नाही आपलं छान पीठ हे उकडलेलं आहे बघा. आता की नाही हे पीठ मी मळून घेणार आहे. गरम गरमच पीठ मळायचं आहे आपल्याला हे आणि पिठामध्ये बिलकुल गाठी नाहीत होऊ द्यायच्या. थोडासा थंड पाण्याचा हात घेऊ शकता तुम्ही, जर खूप जास्त जर पीठ गरम असेल ना तर नॉर्मल थंड पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही हे पीठ मळून घ्याल ना तितके आपले मोदक खूप छान एकदम सॉफ्ट लोण्यासारखे तयार होतात. तर इथे बघा मी हे गरम गरमच पीठ मळून घेते. थोडासा थंड पाण्याचा हात घेते आणि बघा अशा पद्धतीने हे पीठ मळून घेणार आहे मी. साधारण एक दहा ते पंधरा मिनटं पीठ हे मी मळून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट असं हे पीठ मळून घेणार आहे मी. अगदी कुणालाही सहज जमेल इतकी सोपी रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी मोदक बनवत असाल ना तरी तुम्हाला अगदी परफेक्ट असे मोदक बनवता येतील. इथे बघा हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. जितकं होईल तितकं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं लोण्यासारखं पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला, तेव्हाच आपले हे ukdiche Modak खूप छान तयार होतात. इथे बघा मी थोडं थोडं करून पीठ मळून घेते. एकदम जास्त जर पीठ मळता नसेल येत तर त्याचे दोन तीन भाग करा आणि थोडं थोडं पीठ मळून घ्या.
गणपती बाप्पाचं आगमन झालं की नाही आपल्याकडे की नाही उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक हे दोन प्रकारचे मोदक तर बनवल्या जातातच. तर अगदी सोपी पद्धत मी दाखवलेली आहे बघा. इथं आपलं मोदकाचं पीठ मळून तयार झालेलं आहे. पीठ परफेक्ट असं मळून तयार झालं हे कसं ओळखायचं दाखवते. एक गोळी घ्यायची आहे आणि त्याची एक हाताने पारी बनवून घ्यायची आहे. बघा इथं पारी बिलकुल चिरत नाही आपली, म्हणजे समजायचं की पीठ खूप छान तयार झालेलं आहे. आता थोडंसं तूप लावून ना पुन्हा एकदा मी पीठ थोडंसं मळून घेते. बघा इथं एक पारी बनवून दाखवते मी तुम्हाला, अगदी मस्त अशी पारी तयार होते. तर हे पीठ मी आता झाकून ठेवते. एका बाजूला की नाही कढईमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक ग्लास, एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. इथे बघा स्टीलची गाळण घेतलेली आहे मी, ती ठेवायची आहे. आणि एक कॉटनचा रुमाल की नाही मी ओला करून घेतलेला आहे, तो मी यामध्ये ठेवणार आहे. जर तुमच्याकडे हळदीचं किंवा केळीचं पान असेल तर ते तुम्ही ठेवू शकता किंवा गाळणीला तूप लावून ठेवा तुम्ही. तर मी इथं एक रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि तो ठेवलेला आहे. गॅस बारीक करून द्यायचा आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इथे आपण लगेच मोदक बनवून घेऊयात. इथे बघा पेढ्याच्या आकाराचे की नाही मी अशा गोळ्या बनवून घेते. तुम्ही छोट्या मोठ्या गोळ्या बनवून घेऊ शकता. साधारण एक पेढ्याच्या किंवा एक छोटा लिंबू असतो ना त्या आकाराची गोळी बनवून घ्यायची आहे. एकसारख्या गोळ्या येण्यासाठी की नाही बघा इथे मी की नाही चमच्याचा वापर केलेला आहे. तर इथे बघा एकसारख्या सर्व गोळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस आपण मोदक बनवायला गोळी घेतो की नाही थोडीशी चोळून घ्यायची. आता की नाही बोटाच्या साहाय्याने इथे बघा मी पारी बनवून घेते एक. तुम्ही ही पारी लाटूनही घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे पापड बनवायची मशीन असेल तर त्यांनीही तुम्ही ही पारी बनवू शकता. तर इथे बघा अशी पारी बनवून घेतलेली आहे मी. आता यामध्ये सारण भरून घेऊयात. तुमचं जर सारण खूप घट्ट झालं असेल, ड्राय झालं असेल तर सारणामध्ये दोन ते तीन चमचे दूध घाला आणि सारण एकदा मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या, म्हणजे आपलं सारण खूप छान तयार होईल ओलसर असं. इथे बघा एक पारी बनवून घेतलेली आहे आणि बोटाच्या साहाय्याने की नेहमी कळ्या पाडून घेतलेल्या आहेत बघा अशा पद्धतीने. आणि बघा इथं मोदक भरून घेतलेला आहे मी. पण आज की नाही आपण हाताने कळ्या न पाडता खूप सोप्या पद्धतीने मोदकाला कळ्या पाडणार आहोत. इथे बघा असा मोदक मी भरून घेतलेला आहे आणि हाताच्या साहाय्याने असा उभट आकार देते मी मोदकाला, बघा मी दाखवल्याप्रमाणे. आता इथे एक चमचा घेतलेला आहे मी आणि चमच्याची जी मागची बाजू असते ना त्याने की नाही मी मोदकाला अशा लाईन मारून घेते बघा.
अशा पद्धतीने जर तुम्ही कळ्या पाडल्या ना तर मोदकाला खूप सुंदर कळ्या पडतात, बघू शकता तुम्ही. आता ह्या सर्व लाईन मारून झाल्यानंतर मोदक वरून थोडासा मी दाबलेला आहे, खाली बघा प्रेस केलेला आहे. तर किती सुंदर कळ्या पडलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. हाताने न कळ्या पाडता चमच्याच्या साहाय्याने आज आपण मोदकाला कळ्या पाडलेल्या आहेत. खूप सुंदर कळ्या पडलेल्या आहेत बघा तुम्ही. तर अगदी कुणालाही सहज जमेल इतक्या सुंदर ह्या कळ्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्हाला जितक्या कळ्या पाडायच्यात ना तितक्या तुम्ही कळ्या पाडू शकता मोदकाला. किती सुंदर रेखीव आपला हा मोदक तयार झालेला आहे बघू शकता तुम्ही. आणखी एक मोदक तुम्हाला मी बनवून दाखवते बघा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही मोदकाला कळ्या पाडू शकता अशा पद्धतीने. तर मोदक भरून घेतलेला आहे आणि असं उभा आकार द्यायचा आहे मोदकाला आणि चमचा किंवा टूथपिकच्या साहाय्याने तुम्ही याला की नाही कळ्या पाडू शकता. तर बघा मी दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीने की नाही मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. हाताने जर कळ्या पाडायचं म्हटलं ना तर मोदक बनवायला खूप वेळ जातो आणि जशा हव्या तशा आपल्याला कळ्या पाडता येत नाहीत. तर बघा अशा पद्धतीने मस्त अशा सुंदर कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. थोडंसं मी केशर घालून घेते वरती. इथे बघा पाण्याला छान उकळी आलेली आहे आपल्या. आता की नाही मोदक आपण उकडायला ठेवूयात. साधारण एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मोदक छान उकडले जातात आपले. एक पंधरा मिनटं मी मोदक उकडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने की नाही मोदक उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा गॅस मीडियम ठेवायचा आहे. तर खूप सुंदर असे आपले हे उकडीचे मोदक बघा तयार झालेले आहेत. मोदक परफेक्ट उकडून तयार झालेत हे कसं ओळखायचं सांगते तुम्हाला. हात लावून बघायचा. आपल्या हाताला जर मोदक चिटकले नाही ना समजायचं की आपले हे मोदक परफेक्ट असे उकडून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला थोडंसं असं चिकट चिकट वाटलं ना तर आणखी एक पाच एक मिनटं तुम्ही मोदक उकडू द्या. अशाच पद्धतीने की नाही मी सर्व मोदक उकडून घेतलेले आहेत बघा. तर खूप सुंदर असे हे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही अगदी फुलासारखे दिसत आहेत, इतके सुंदर हे मोदक तयार झालेले आहेत. जसं की आपण एखाद्या साच्यामध्ये मोदक बनवल्यासारखे वाटत आहेत, पण आपण हे हाताने मोदक बनवले आहेत. तर नक्की तुम्ही हे उकडीचे मोदक बनवून बघा, खरंच खूप सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला एक मोदक मी फोडूनही दाखवते बघा. बघा किती छान, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. मस्त गरमागरम उकडीचा मोदक आणि त्याच्यावरती तूप घालून खायची मजा काही वेगळीच असते. तर तुम्ही नक्की हे उकडीचे मोदक बनवा. आता की नाही आपण लगेच दुसरी रेसिपी बघणार आहोत, तळणीचे मोदक, तेही गव्हाच्या पिठाचे बनवणार आहोत आज आपण. अगदी सोपी रेसिपी आहे ही, एकदम साधी सोपी आणि घरामध्ये जे आपलं साहित्य असतं ना त्यामध्येच आज आपण हे तळणीचे मोदक बनवणार आहोत. इथे बघा दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ गाळून घ्यायचं आहे.
ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं आहे ना त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. इथं बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर जो जाड रवा आहे की नाही तो तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आता की नाही इथे चार चमचे तूप घेतलेलं आहे मी. इथे तुपाऐवजी की नाही तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. इथे मी चार चमचे तूप गरम करून घेते, कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की आता हे जे तूप आहे ना आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. इथे आपले मोदक की नाही तूप घातल्यामुळे की नाही छान एकदम खुसखुशीत तयार होतात. आता हे जे तूप आहे ना आपण पिठाला छान असं चोळून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण पीठ आणि तूप एकजीव करायचं आहे आपल्याला. तुम्ही इथं गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचाही वापर करू शकता, पण आज की नाही आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत. इथे बघा असं पिठाचा मुटका झाला पाहिजे आपला. तर चार चमचे तूप घातलेलं आहे मी. याचं जर वजनी प्रमाण म्हटलं ना तर गव्हाचं पीठ अर्धा किलो घेतलेलं आहे आणि रवा एक पाव घेतलेला आहे, म्हणजे पाऊण किलो हे पीठ आहे. आता की नाही यामध्ये थोडं थोडं पाणी घालून की नाही आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. एकदम जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याची घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. पातळ कणिक मळायची नाही. जर पातळ कणिक मळली ना तर मोदक व्यवस्थित येत नाहीत आणि त्याला कळ्याही छान नीट पडत नाहीत. इथे बघा मी अशा पद्धतीने घट्टसर कणिक मळून घेतलेले आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून की नाही घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे अशी घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. ही जी कणिक आहे ना आता की नाही पंधरा ते वीस मिनटं की नाही झाकून ठेवणार आहोत आपण. पंधरा मिनटं याला मी झाकून ठेवते, म्हणजे छान भिजल्या जाते. इथे बघा मी अर्धा किलो खोबरं, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. किसलेलं जे खोबरं आहे ना ते मोजून घ्यायचं आहे आपल्याला. मोजून यासाठी घ्यायचं आहे की आपल्याला की नाही साखरेचं प्रमाण घालायचं आहे यामध्ये, त्यासाठी की नाही मोजून घ्यायचं आहे. इथं जर तुम्हाला खोबरं किसून घ्यायचं नसेल तर तुम्ही विकतचं खोबऱ्याचा किस वापरू शकता. डेसिकेटेड कोकोनट मिळतं किराणा मालाच्या दुकानामध्ये, त्याचाही वापर करू शकता. तर इथे बघा तीन वाटी खोबऱ्याचा किस झालेला आहे. तर त्याच वाटीच्या मापाने की नाही एक वाटी साखर घेतली आहे मी आणि ही साखर मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. आता हे जे आपण किसलेलं खोबरं आहे ना ते आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही आहे, थोडंसं भाजायचं एक तीन ते चार मिनटं तुपामध्ये.
थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे, खूप जास्त नाही भाजायचं बघा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण जे आहे ना तुम्ही थोडंसं वाढवू शकता जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर, पण ज्यावेळेस आपण सुकं खोबरं घेतो ना त्यावेळेस साखर थोडीशी कमीच घालायची. ओलं खोबरं घेतो त्यावेळेस थोडंसं जितकं खोबरं आहे त्याच्या अर्धी साखर घ्यायची. आता इथे बघा हे खोबरं मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि थोडंसं हाताने चुरून घेते. अगदी कमी वेळामध्ये हे तळणीचे मोदक तयार होतात आणि खूप छान तयार होतात. आता की नाही इथे बघा मी मिल्क पावडर घेतलेले आहे चार चमचे. दहा रुपयाला एक पॅकेट मिळतं, ते दोन पॅकेट मी इथं वापरलेले आहेत. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही अर्धी वाटी बारीक रवा तुपामध्ये भाजून घालू शकता, पण मिल्क पावडर जर तुमच्याकडे अवेलेबल असेल ना तर मिल्क पावडरचा वापर करा, खरंच खूप छान मोदक तयार होतात. आता की नाही बारीक केलेली साखर घातलेली आहे, पिठी साखर एक वाटी आणि थोडीशी वेलची साखर घालून बारीक करून घेतलेली आहे, ती घालून घेतलेली आहे मी. आता की नाही हे आपलं सारण तयार झालेलं आहे, लगेच मोदक करायला घेऊयात. पीठ आपलं छान भिजलेलं आहे, थोडंसं तेल लावून की नाही परत एकदा की नाही पीठ मी मळून घेते. अगदी सोप्या पद्धतीने हे आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत. मी ज्यावेळेस लहान होते ना त्यावेळेस माझी आई नेहमी असे मोदक बनवायची. प्रत्येक चतुर्थीला की नाही तिचे हे असे मोदक असायचेच. एक उंडा घेतलेला आहे, चपाती बनवून घ्यायची आहे आपली नॉर्मल जशी आपण चपाती बनवतो ना तशी मी हे चपाती बनवून घेते बघा. तुम्ही छोटे छोटे गोळे करूनही लाटू शकता, पण ही पद्धत मला खूप सोपी वाटते. आणि अशा पद्धतीने जर पारी बनवली ना सर्व पाऱ्या एकसारख्या होतात आणि मोदकही एकसारख्या आकाराचे तयार होतात आणि पटकन तयार होतात. तर एक चपाती लाटून घेतली आहे बघा, अशी पातळ अशी लाटायची आहे, खूप जाड नाही लाटायची. आम्ही लहान होतो ना त्यावेळेस माझी आई प्रत्येक चतुर्थीला एकवीस मोदक करायची आणि त्यातला एक मोदक मिठाचा असायचा. आणि रात्री संकष्टी सोडायला बसले ना ते एकवीस मोदक खायची ती आणि एक मिठाचा मोदक असायचा त्यामध्ये. खाताना जर मिठाचा मोदक लागला की तिथंच तिची संकष्टी सुटायची आणि बाकीचे सगळे मोदक आम्ही खायचो. लहानपणीची जी मजा होती ना ती फार वेगळी असायची. तर इथे बघा एक चपाती लाटून घेतलेली आहे मी आणि एका वाटीच्या साहाय्याने की नाही मी अशी पारी बनवून घेते. तुम्ही ग्लासच्या किंवा वाटीच्या साहाय्याने अशा पाऱ्या बनवून घ्या, तर खूप सोपी पद्धत आहे इथे बघा. आता की नाही लगेच आपण इथे मोदक भरून घेऊयात. इथं सारण भरून घेतलेलं आहे बघा मी. अशा पद्धतीने आपल्याला हे मोदकाच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, जितक्या होईल तितक्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत बघा.
तर माझी आई की नाही अशाच पद्धतीचे की नाही तळणीचे मोदक बनवते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. अशा सर्व कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि पूर्ण कळ्या एकत्र करून अशी एक चुंबळ बनवून घ्यायची आहे. बघा किती सुंदर मोदक तयार झालेला आहे आणि खूप छान कळ्याही पडलेल्या आहेत. आणखीन एक मोदक तुम्हाला दाखवते मी. इथं सारण भरलेलं आहे मी बघा, आणि जितक्या होईल ना तितक्या आपण कळ्या पाडून घेणार आहोत. भरपूर अशा कळ्या पाडून घ्यायच्यात, हाताच्या साहाय्याने फक्त अशा चिमटी काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि जर कणिक जर पातळ झाली ना तर अशा कळ्या पडत नाहीत आपल्या, त्यासाठी कणिक घट्टच मळायची. इथे बघा पूर्ण कळ्या मी की नाही अशा एकत्र करून घेते आणि छान अशी याची चुंबळ बनवून घेते. बघा इथे बघा इथे किती छान कळ्या पडलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. अगदी परफेक्ट असा मोदक तयार झालेला आहे आपला. आणखीन एक सोपी पद्धत दाखवते बघा. इथं एक सारण भरून घेतलेलं आहे एक चमचाभर मी, आणि जेवढ्या होईल तेवढ्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे हाताला जर कणिक चिटकत असेल ना तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं. इथे बघा सगळ्या मोदकाला की नाही मी अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही जितक्या कळ्या पाडाल ना तितका मोदक खूप छान दिसेल आपला. इथे बघा आता आता की नाही मधल्या दोन कळ्या अशा पकडून घेतलेल्या आहेत मी, जॉईंट करून घ्यायच्या आहेत एकत्र. आणि आता दोन्ही साईडच्याही कळ्या एकत्र करून अशी चुंबळ बनवून घ्यायची आहे. बघा किती छान आपला हा मोदक कळीदार तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर कळ्या पडलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने की नाही मी हे मोदक बनवून घेते. बघा इथे एका बाजूला की नाही कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. बघू शकता तुम्ही किती सुंदर एकसारखे मोदक आपले तयार झालेले आहेत. इथे तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. आता की नाही आपण मोदक तळायला घेऊयात. मोदक ज्यावेळेस आपण तळतो की नाही त्यावेळेस बारीक गॅसवरतीच मोदक तळायचे आहेत. बारीक गॅसवरती मोदक तळल्यामुळे की नाही खूप छान एकदम खुसखुशीत मोदक तयार होतात आणि खूप जास्त दिवस टिकतात. हे जे तळणीचे मोदक आहेत ना ते चांगले दहा ते पंधरा दिवस छान राहतात, बिलकुल खराब होत नाहीत. इथे मी बारीक गॅसवरतीच मोदक तळून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. हे मोदक तळण्यासाठी थोडासा वेळ जातो, एक चार मिनटं लागतात, तीन ते चार मिनटं. पण हे मोदक तळताना की नाही बारीक गॅसवरतीच तळायचे आहेत बघा. तर असा लालसर असा कलर येईपर्यंत आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. हे जे मी प्रमाण दिलेलं आहे ना त्यामध्ये साधारण ऐंशी मोदक तयार होतात. तर इथे बघा आपले मोदक तळून तयार झालेले आहेत. असा कलर येऊ द्यायचा, एकसारखे मोदक तळून घ्यायचे आहेत.
बघा, इथं आपले हे तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. एकसारखे सर्व मोदक तयार झालेले आहेत आणि कळ्या पण खूप सुंदर पडलेल्या आहेत. तर नक्की तुम्हीही बनवून बघा. खूप छान असे हे आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झालेले आहेत ते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.